पत्रकारांवर अन्याय होऊ देणार नाही, डी टी आंबेगावे. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाची मुखेड तालुका कार्यकारणी जाहीर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य या नामांकित संघटनेच्या मुखेड तालुका कार्यकारिणीसाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डी टी आंबेगावे यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हाध्यक्ष संजीवकुमार गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे बेटमोगरेकर, जिल्हा उपाध्यक्ष उद्धव मामडे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच शासकीय विश्रामगृह येथे पत्रकारांची बैठक पार पडली. या बैठकीच्या सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय महासचिव सीताराम येचुरे यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रेस संपादक पत्रकार सेवा संघाच्या मुखेड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांची मान्यवरांच्या उपस्थितीत निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये मुखेड तालुका अध्यक्षपदी मोतीपाशा पाळेकर, उपाध्यक्षपदी विठ्ठल कल्याणपाड, सचिव ॲडव्होकेट रणजित जामखेडकर, कोषाध्यक्ष रवी सोनकांबळे, सहसचिव असद बलखी, सल्लागार जयभीम सोनकांबळे, प्रसिद्धी प्रमुख बालाजी शिंदे उंदरीकर आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. तसेच लातूर जिल्हाध्यक्ष लहुकुमार शिंदे यांना बढती देत त्यांचा मराठवाडा अध्यक्षपदी तर नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी बाबुराव वाघमारे यांची निवड करण्यात आली.
प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचा उद्देश खूप मोठा आहे, पण त्यापैकी महत्त्वाचे उद्देश घेऊन आम्ही चालणार आहोत. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे? सर्वप्रथम पत्रकार असणार आहे. पत्रकारांचं सर्व बाजूनं हित झालं पाहिजे. मी म्हणतो सर्व बाजूनं सर्व पत्रकारांचं सर्वांगीण हित झालं पाहिजे, सर्वांगीण त्यांचा विकास झाला पाहिजे. त्याबरोबर फक्त पत्रकारच नाही, त्यामध्ये पत्रकारांचं कुटुंब आहे. शेवटी आपण रस्त्यावरली माणसं आहोत, रस्त्यावर आम्ही समाजासाठी काम करतोय, लढतोय, आम्ही समाजाचं नेतृत्व करतोय. चालता चालता बोलता बोलता एखाद्या वेळी आम्हाला काही प्रसंग आला तर आमचं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे. त्या कुटुंबाची काळजी घेण्याचं कामही आपण त्या ठिकाणी करतो. पत्रकार म्हणून काम करताना ज्यावेळेस आपल्याला वेगवेगळे अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागतं त्यावेळेस आमचं कुटुंबही सुरक्षित राहिलं पाहिजे, त्या कुटुंबाचाही उदरनिर्वाह चालला पाहिजे. त्यासाठी त्या कुटुंबाचंही आपण त्या ठिकाणी रक्षण करतोय. त्यामध्ये आरोग्य आहे. विशेष करून पत्रकारांच्या कुटुंबामध्ये जो त्यांचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांचं पाल्य, त्या पाल्यांच्या शिक्षणासाठी आपण सर्व प्रकारचं सहकार्य करतोय आणि भविष्यात कायम करणार आहोत. आतापर्यंत राज्यामध्ये किंवा त्याच्या बाहेरही अनेक गरीब विद्यार्थ्यांच्या लाखो फी आपण माफ केलेली. जो आपला पत्रकार बांधव आहे तो करतोय, समाजासाठी लढतोय, समाजाच्या भल्यासाठी काम करतोय, समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या परिवर्तनासाठी लढतोय, काम करतोय. तो पत्रकार सुरक्षित राहिला पाहिजे, ते ध्येय आपण समोर ठेवून कायम चालणार आहोत आणि चालतोय.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक राजीव रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.